उत्साह अक्कलकोटात प्रथम केला. तेव्हा तिथे सेवकांची थट्टा करू लागले. शिवबाई, भुजंगा या स्त्रींची प्रार्थना विचारलं, स्वामी काय करत आहेत? समर्थांनी उत्तर दिलं, हा आमचा लग्नाचा उत्साह आहे. त्यावेळेस स्वामी जे जे अभंग म्हणत त्याप्रमाणे महाराज गोट्या खेळणे वगैरे लीला स्वतःहून करून दाखवीत. स्वामी ते मोठे प्रेमळ अंतःकरणे होते. ते भजन करू लागले म्हणजे ऐकण्यास शेकडो लोक जमत. एक दिवस मुरलीधरांच्या देवळात भजन चालले असून पुष्कळ मंडळी जमा झाली होती. पूर्वेकडे धर्मशाळेच्या तीन खणेचे भिंत अगदी तुललेली होती. भजन आटपून मंडळी बाहेर पडत आहेत तोच धर्मशाळा एकदम पडली. भजनात स्त्रीने विघ्न देऊन दिले नाही. एक वेळ स्वामी अक्कलकोटास आले असता स्वामी महाराज राजवाड्यात होते म्हणून दर्शन कोणाचंही होत नसे. म्हणून राजवाड्यामुळे स्वामी मुचांनी जो नमस्कार घातला तो 3 दिवसापर्यंत ते उठले नाही. मग जेवण खाण वगैरे कसेचे. चौथ्या दिवशी जशी आई मुलाकडे किंवा डोंगरातून राई वासराकडे धावते येते त्याप्रमाणे स्वामी समर्थ कळवळून धावत बाहेर आले आणि स्वामीला उठवून राजवाड्यात नेलं. राजवाड्यात पुरुषांस जाण्याची परवानगी नसे. असो, त्या दिवसापासून स्वामी सुतांस राजवाड्यात जाण्याची परवानगी मिळाली. खरे प्रेम असल्याखेरीज कृपा कुठून आणावी लागते. श्री स्वामी समर्थाजवळ स्वामी सुतांनी राजवाड्यात म्हटलेला अभंग, माझी माता तुमच्या घरी म्हणून मी आलो या दारी, आता मानको तुमचे काही, स्वामी चरण दावे बाई, स्वामी चरणांचे रज देई तृप्ती करा मज, माझी माय माहे आत मज दाखवा तरीत, माय सोडून या बाळ कैसे घाला विवेकाळ, आम्ही जाऊन या आत तुमचे काही नाही नेत. प्रेम पाना घेऊन सोडा गात घेऊ हा पावडा, स्वामी सुत म्हणे आई बाळ भेटवावी आई. 100 द्वारकानाथ वकिलास पुत्रप्राप्ती. एक दिवशी समर्थांची स्वारी गावाबाहेर खंजीरपिरीच्या दर्ग्यापुढे चिंचेच्या झाडाजवळ ओट्यावर होती. रात्री 9 वाजण्याच्या सुमारास मुंबईतील द्वारकापाळ द्वारकानाथ कडील कुटुंबासह दर्शनात आले. त्यांनी महाराजांपुढे कापराच्या वाड्यांच्या बड्या लावल्या. महाराज पलंगावर निजले होते. ते उठून रागाने वकिलास म्हणाले, बेटा मागने को आया है, हमारे हनुमान अंधेरे में बैठा है, उनकी तरफ देखता नहीं. त्याचा अर्थ वकिलास न कळल्यामुळे वकील स्त्रीच्या मुखास पाहू लागले. तेव्हा महाराज पुन्हा म्हणाले, मुरलीधर के देवल में हमारा हनुमान अंधेरे में है. हे ऐकून भुजंग मुरलीधराने देवळात गेले व पाहतो तो ते स्वामी स्वतः अंधारात बसले आहेत असे त्याला देखील दिसले. ते पाहून भुजंग महाराजांकडे परत आले व वकिलास म्हणाले, तुम्ही मुरलीधराच्या देवळात स्वामी सुद्धा पुढे जय लावा.
म्हणजे तुमच्यावर महाराज कृपा करतील. त्याप्रमाणे मुरलीधराच्या देवळात वकिलाने जाऊन दिवे लावले व मोठ्या आरास केला आणि महाराजकडे आले. श्रीने त्यास चणे आणण्यास सांगितले. वकिलाने चणे आणून श्रीपुढे ठेवले. महाराज एक तासभर चणे खेळून त्यातील प्रसाद वकिलास दिला. मग नंतर थोड्याच दिवसात वकिलास भुला मुलगा झाला. 49 बखरीतील स्वामीसुतांचे अवतार समाप्ती. मला स्वामीसुतास चंदुलाल म्हणत. पुष्कळ लोकांना मनकामना सिद्धार्थ दर्या किनाऱ्यावर जा म्हणजे मुंबईत स्वामीसुताकडे जाण्यास आज्ञा देत. तेथे समर्थाच्या कृपादृष्टीने त्यांचे हेतू पूर्ण होत. त्याप्रमाणे सुमारे 4 वर्ष स्वामींच्या भरभराट झाली. स्वामी समर्थांनी भक्तीस त्यांनी हजारो लोक लावले. एक वेळ स्वामी सुद्धा अक्कलकोटास गेले असता महाराजांनी बोलता बोलता आपण लवकर आता संपूर्ण आणि तू पुढे ध्वजा उभा राहावी अशी सूचना केल्यावर स्वामीसुत अत्यंत वाईट वाटले व बापाच्या आधीच आपण प्रयाण करावे असा त्यांनी निश्चय केला. श्रावण महिन्यात त्यांनी प्रकृती बिघडली. निस्वामी समर्थांनी अक्कलकोटास येण्याविषयी सूचना केली. शिवबाई मुद्दाम आणाव्यास पाठवले. सूत आले नाहीत. नंतर स्वामी भट आणि कृष्णाप्पा यांस पाठवले व शेवटी देवाजी माळी यांस पाठवले व बांधून तरी घेऊन ये अशी आज्ञा झाली. पण स्वामी सूत नाहीच आले. महाराजांनी निरोप पाठवला की तोफ लावून तयारी करून ठेवली आहे, आला तर बरे, नाहीतर झोपडी उडवून लावतो. याचा अर्थ उघडच होता. परंतु स्वामी सुत मरणाला घाबरले नाहीत. त्याने द्यावे अशी महाराजांची फार इच्छा होती. कोणी त्यास पेटीत पेटीत घालून आणा, अगर वाटेल त्या रीतीने आणा म्हणून जवळच्या लोकांस महाराज सांगत असो. त्या ईश्वर निमित्त गोष्टी त्या व्यवहायच्याच. श्रावण वद्य प्रतिपदेस त्यांनी स्वामींनी देह विसर्जन केला आणि त्याच्या भक्तमंडळीस किती दुःख झालं हे सांगण्यास नको.